साहेब नमस्कार.
हां, नमस्ते.
काय नाही साहेब, ते होत नसेल तर कॅन्सल करा. माझे माझे जे पैसे दिले तेवढं मला देऊन टाका की साहेब.
हां.
ते नकोच नको, ते कॅन्सल करा ते.
बरं, बोलतो साहेबांना.
कसं आहे साहेब माहिती आहे का, आता त्याच्यात इंटरेस्ट बी उडवलेला आहे.
हं. हं, हं.
आता काय काम बी होई नाही, पैसे अडकून बी काय म- अं, अर्थ नाही आहे त्याला.
बरं. बोलतो मी साहेबांना.
बोला साहेब आणि काम नको म्हणवते, आता कॅन्सल करून टाका साहेब.
हो.
मग आता कसा मेंटॅलिटी राहिली नाही माझी त्या ह्याच्यामध्ये. खूप चक्कर मारून मारून तुम्ही तर बघितलं साहेब मला.
बोलतो मी त्यांना, बोलतो. बोलतो मी त्यांना.
ते नकोच म्हणा साहेब, नको ते विषयच नको आहे.
बोल. बरं, बोलतो मी.
मग माझं माझे जेवढं दिलं मी तेवढं देऊन टाकायला सांगा.
बोलतो मी.
हा
हो, बोलतो.
हा, ओके साहेब.
बोल.
नायब तहसीलदार चंद्रकांत हेडगिरे यांच्यावर पैसे मागणीचे आरोप, ऑडिओ क्लिप viral. नायब तहसीलदार चंद्रकांत हेडगिरे यांच्याशी संबंधित असल्याचा दावा केलेली एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली असून क्लिपमध्ये एका व्यक्तीकडून कामासाठी पैसे घेतल्याचे आणि काम न झाल्याने संबंधित व्यक्ती त्यांचे पैसे परत मागत असल्याचे संभाषण ऐकू येत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. व्हायरल ऑडिओमध्ये एक व्यक्ती माझे काम नको, माझे पैसे परत द्या असे सांगताना ऐकू येतो. यावर संबंधित अधिकारी साहेबांना सांगतो बोलतो असे उत्तर देत असल्याचे दावा केला जात आहे. नेमके हे साहेब कोण, कोणाकडे पैसे दिले गेले, तसेच तहसील कार्यालयात कोणत्या कामासाठी ही देवाणघेवाण झाली याबाबत अनेक प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाले आहेत. या प्रकरणाची सत्यता अजून अधिकृतरित्या स्पष्ट झालेली नसून आरोपांच्या कारणास्तव नागरिकांकडून प्रशासनाने याची दखल घेऊन उच्चस्तरीय चौकशी करावी तसेच दोषी आढळल्यास संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसून प्रशासनाकडूनच या प्रकरणाची वस्तुस्थिती लवकरात लवकर स्पष्ट होण्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करत आहेत.